नमस्कार. आज आपण इतिहासाच्या एका अशा टप्प्याबद्दल बोलणार आहोत ज्याने भारताचा चेहरामोहरा बदलला.
अगदी.
बाबरचं भारतात येणं आणि मुघल सत्तेची स्थापना. आपल्याकडे यावरचे काही महत्वाचे संदर्भ आहेत, लेख आहेत.
हो.
तर आज आपण जरा खोलात जाऊन बघूया की या माहितीतून नेमकं काय समोर येते. सुरुवात बाबरच्या पार्श्वभूमीने करूया का? म्हणजे तो तैमूर आणि चंगेज खान यांचा वंशज, मोठा वारसा होता.
हो, मोठा वारसा. पण गंमत म्हणजे त्याचं स्वतःचं जे मूळ राज्य होतं, फरगाना, ते त्याच्या हातून निसटलं होतं.
अच्छा.
त्यामुळे सुरुवातीपासूनच संघर्ष होता. मग 1504मध्ये त्याने काबूल जिंकलं आणि मला वाटतं हे काबूल जिंकणं त्याच्यासाठी खूप महत्वाचं ठरलं.
हो, म्हणजे तिथने एक प्रकारे स्थैर्य मिळालं त्याला.
बरोबर. आणि मग त्याची नजर गेली भारताकडे.
भारताकडे का? म्हणजे अर्थातच संपत्ती हे एक कारण असेलच.
हो, संपत्ती आणि सुपीक जमीन हे तर होतंच. मध्य आशियाच्या तुलनेत भारत खूपच श्रीमंत आणि सुपीक होता. पण त्याहीपेक्षा महत्वाचं कारण होतं.
काय?
दिल्ली सल्तनतीमधली अंतर्गत परिस्थिती. म्हणजे सुलतान इब्राहिम लोधीच्या विरोधात बरेच सरदार नाराज होते. अफगाण सरदारांमध्येच खूप मतभेद होते.
हा, म्हणजे राजकीय अस्थिरता होती तेव्हा.
प्रचंड. आणि बाबर हा हुशार होता. त्याने बरोबर ही संधी हेरली.
आणि त्याने लगेच मोठी लढाई नाही केली ना, म्हणजे हळूहळू सुरुवात केली.
अगदी. नोंदींनुसार 1519 पासूनच त्याने भारताच्या सीमांवर हल्ले करायला सुरुवात केली होती, पंजाबकडच्या भागांवर.
लुटालूट की काही अजेंडा होता?
सुरुवातीला लूट आणि टेहळणी असं दोन्ही म्हणता येईल, पण हळूहळू त्याचा आत्मविश्वास वाढत गेला. 1524मध्ये तर त्याने लाहोर जिंकून घेतलं.
लाहोर म्हणजे पंजाबचा महत्वाचा भाग ताब्यात आला.
हो, आणि याच काळात त्याला भारतातून आमंत्रणं पण यायला लागली होती.
अच्छा, कोणी बोलवलं होतं?
पंजाबचा सुभेदार दौलत खान लोधी आणि इब्राहिम लोधीचे काका आलम खान. त्यांना वाटलं बाबर येईल, इब्राहिमला हरवेल आणि सत्ता त्यांच्या हवाली करून निघून जाईल.
पण बाबरचा इरादा वेगळाच होता.
खूप वेगळा. त्याला स्वतःचं साम्राज्य उभं करायचं होतं इथे.
आणि मग पाणीपत, 21 एप्रिल 1526 ही तारीख तर इतिहासात कोरली गेलीय.
हो, ही लढाई म्हणजे एक प्रकारे टर्निंग पॉइंट होता. एका बाजूला बाबरचं सैन्य, तुलनेनं लहान.
आणि दुसरीकडे इब्राहिम लोधीची प्रचंड मोठी फौज.
बरोबर. पण बाबरकडे दोन गोष्टी होत्या ज्या लोधीकडे नव्हत्या.
काय?
एक म्हणजे आधुनिक तंत्रज्ञान, त्याचा तोफखाना.
तोफखाना? भारतात तोफा नवीन नव्हत्या ना?
नवीन नव्हत्या, पण बाबरने ज्या पद्धतीने, ज्या नियोजनाने आणि मोठ्या संख्येने तोफा वापरल्या ते नवीन होतं. त्यानं ऑटोमन तज्ज्ञांची मदत घेतल्याचंही म्हटलं जातं. त्या तोफांच्या आवाजाने आणि माराने लोधीच्या सैन्यात, विशेषतः हत्तींमध्ये गोंधळ उडाला.
अच्छा, आणि दुसरी गोष्ट?
दुसरी गोष्ट म्हणजे त्याची युद्धनीती, तुलुगमा.
तुलुगमा काय आहे नक्की?
ही एक मध्य आशियाई पद्धत आहे. यात सैन्याच्या दोन तुकड्या खूप वेगवान आणि चपळ शत्रूच्या बाजूनी आणि मागून एकदम हल्ला करतात.
म्हणजे घेरून मारायचं.
अगदी.
समोरून तोफांचा मारा आणि बाजूने आणि मागून तुलुगमा तुकड्यांचा हल्ला. या दुहेरी हल्ल्यापुढे लोधीचं प्रचंड सैन्य असूनही टिकू शकलं नाही. सैन्य पूर्णपणे विस्कळीत झालं.
आणि त्यातच लोधी मारला गेला.
हो, आणि लढाई संपली. दिल्ली आणि आग्रा बाबरच्या ताब्यात आले.
एका लढाईने सगळं चित्रच पालटवलं.
खरंय.
तर मग या सगळ्याचा अर्थ आपण कसा लावायचा? बाबरचं येणं हे फक्त नशीब नव्हतं?
अजिबात नाही. त्याची स्वतःची महत्वाकांक्षा होती. त्याने भारताची राजकीय परिस्थिती बरोबर ओळखली होती आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्याची लष्करी हुशारी.
तोफखाना, तुलुगमा पद्धत या सगळ्याचा वापर.
हो, या विजयामुळेच तो भारतात मुघल सत्तेचा संस्थापक ठरला. एका नव्या युगाची सुरुवात झाली.
हे सगळं ऐकल्यावर एक विचार येतो मनात की जर तेव्हा भारतीय राज्यकर्त्यांमध्ये एकी असती किंवा स्वतः इब्राहिम लोधीने सैन्यात, रणनीतीमध्ये काही बदल केले असते.
बरोबर. जर त्याने बाबरच्या तोफखान्याला किंवा तुलुगमाला उत्तर शोधायचा प्रयत्न केला असता तर?
तर कदाचित आज आपण देणं इतिहास वाचत असतो.
हो, इतिहासात जर तर नसतं म्हणतात, पण विचार करायला काय हरकत आहे? नक्कीच विचार करण्यासारखा मुद्दा आहे हा.